उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त व माझी वसुंधरा अभियान तसेच नागपंचमी सणाचे औचित्य साधून बारामतीतील माळेगाव येथे माय मिनिस्टर के पैठणीचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी राज्याच्या महिला व बाल कल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी उपस्थिती लावली. यावेळी मोठ्या प्रमाणात महिलांनी सहभाग घेतला.
1500 रुपये भाऊबीजीला रक्षाबंधन जमा होतात बरं का. खुल्या चेहरा जोरदार टाळ्या वाजवा ताईंसाठी आपल्या.
नागेश्वर विकास प्रतिष्ठान यांच्या वतीने आयोजित केलेल्या या कार्यक्रमाप्रसंगी सुरुवातीलाच मी नागेश्वराचरणी या ठिकाणी नतमस्तक होते आणि आज नागपंचमीच्या निमित्ताने त्याच्या चरणी नतमस्तक होत असताना तुमच्या सर्वांच्याच सुखी, यशस्वी आणि आरोग्यमय आयुष्यासाठी या निमित्ताने प्रार्थना करते. दीपक भाऊंचे, त्याचबरोबर अनिताताई आहेत, व्यासपीठावर तावरे काकी आहेत, ज्यांनी नुकतंच आपलं मनोगत व्यक्त केलं त्या राधाताई आहेत. आपल्या सगळ्यांचेच मी या ठिकाणी मनापासूनचे आभार मानते. काही दिवसांपूर्वी दादांच्या कार्यालयातून आम्हाला एक सूचना आली की माय मिनिस्टर या कार्यक्रमासाठी तुला उपस्थित राहायचं आहे. दादांचा किंवा दादांच्या कार्यालयातून फोन आला की तो मोजून एका मिनिटासाठी असतो, त्याच्यामुळे मी विचार करेपर्यंत की मी होम मिनिस्टर ऐकलेला आहे, पण हे माय मिनिस्टर काय आहे. पण साधारणपणे आपण होम मिनिस्टर असा कार्यक्रम ठेवत असतो, त्यामुळे ते लक्षात येईपर्यंत मग त्याच्यानंतर कार्यक्रमाची पत्रिका बघितली आणि मग लक्षात आलं की इतर ठिकाणी होम मिनिस्टर हे कार्यक्रमाचं नाव असतं, पण इथे माता भगिनींचा अधिक सन्मान केला जातो आणि या दृष्टीने आपण माय मिनिस्टर असे या कार्यक्रमाचं नाव ठेवलेलं आहे. त्यामुळे मी आयोजकांचे या निमित्ताने मनापासूनचे आभार मानते. इथं बसलेल्या किती जणींनी घरात आपल्या मिस्टरांना आज जेवणाचा मेन्यू काय असणार आहे हे सांगून आलेला आहे? बनवून किती जणी आलेले आहेत? नाही, अर्ध्या जणी आलेले आहेत. त्यामुळे अर्ध्या जणींच्या चेहऱ्यावर आता हा खेळ कधी संपतोय, मग परत घरी जाऊन जेवण बनवायचंय, अजून भाजी कुठली बनवायची ठरवलेली नाहीये, हे सगळे प्रश्न आपल्याला रोजच्या आपल्या जीवनामध्ये भेडसावत असतात. पण आज बहुतांशी ज्या वेळेला माय मिनिस्टरसारखा कार्यक्रम आयोजित केला जातो, साधारणपणे या कार्यक्रमाचं यावर्षी चौथं वर्ष आहे, चौथं वर्ष आणि नागपंचमीच्या निमित्तानेच हा कार्यक्रम आयोजित केला जातो. त्यामुळे तसं पाहायला गेलं तर ज्या दरवेळेला येणाऱ्या माझ्या माता भगिनी आहेत यांना एक गोष्ट माहिती आहे की इथं आज आल्यानंतर आपल्याला रात्री घरी जायला उशीर होणार आहे, त्याच्यामुळे ते इथे यायच्या आधीच घरातल्या त्यांच्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून आलेल्या आहेत. कारण घरातली एक महिला कधी ज्या वेळेला घराचं दार ओलांडून येत असते त्यावेळेला तिच्या घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या ती पूर्ण करूनच त्या घरातून बाहेर पडत असते. म्हणजे एखादी काम करणारी महिलाही असेल ती सकाळी तिच्या संपूर्ण कुटुंबाचं दिवसभराचं जेवण बनवते, मग ती कामावर जात असते. त्यामुळे घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या आटपून तुम्ही ते होम मिनिस्टर माय मिनिस्टर खेळायला आलेला आहात. त्यामुळे मी अधिक वेळ खरं तर तुमच्या सगळ्या जणींचा घेणार नाही, पण या निमित्ताने मी आयोजकांचे मनापासूनचे आभार मानते की हा एक प्रयत्न आहे तुमच्या माध्यमातून या सगळ्या माता भगिनींच्या आयुष्यामध्ये एक हसरा क्षण त्या निमित्ताने द्यायचा. हे दिवस रात्र या कुटुंबासाठी काम करत असतात, खऱ्या अर्थानं राबत असतात. अनेकदा यांच्या इतक्या वेळेला इच्छा असतात की आपण कुठंतरी बाहेर ट्रिपला जावं किंवा आपण 6 महिन्यातून एकदा तरी माहेरी जायला मिळावं, एखादी सुट्टीचा दिवस मिळावा. सुट्टीचा दिवस म्हणजे